नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण आज देवांना अभिषेक कसा घालावा, अभिषेक घातलेलं पाणी काय करायचं, म्हणजे स्नान घातलेलं पाणी तुळशी मातेला तुम्ही घालता का? जर तुम्ही घालत असाल तर या चुका तुम्ही करू नका, याने आपल्यालाच दोष लागतात. तुम्ही देवांना अभिषेक घालता तो कसा घालता, योग्य वेळ कोणती, अभिषेक कसा घालावा, तसेच तुम्ही कशाने देव स्वच्छ करता, देव स्वच्छ करताना तुम्ही काय वापरता, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. योग्य पद्धत कोणती? बघा, सर्वात प्रथम आपण देवांना अभिषेक घालण्याची योग्य वेळ कोणती हे पाहूया. बघा, सकाळची वेळ म्हणजेच नऊच्या आत ही वेळ अभिषेक घालताना किंवा देवपूजा करून घेण्याची सर्वात उत्तम वेळ आहे. काही लोक आपले सर्व काम उरकून मग देवपूजा किंवा अभिषेक घालतात, मग ती वेळ बघत नाहीत, तर काही वेळेला अकरा वाजतात तर कधी बाराही वाजतात. तर ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. देवांना ही सकाळीच अभिषेक घालावा, दुपारनंतर अभिषेक घालू नये. जर काही कारणास्तव तुम्ही कुठे बाहेर गेला असाल आणि जर तुमच्याकडून राहिलं असेल तर ठीक आहे, एखाद टायमाला तुमच्याकडनं उशीर झाला तर चालू शकतं. पण काही लोक जेवण वगैरे करून सर्व कामं आटपून मग ते स्नान घालतात, ही पद्धत खूप चुकीची आहे. तर अशा चुका तुम्ही करू नका. तर अभिषेक घालताना तुम्ही कशाने घालता? बघा, आता पंचामृताने अभिषेक घालायचा असतो. तर पंचामृत म्हणजे नेम नेमकं काय? दूध, पाणी, मध, साखर आणि तूप यांनी स्नान घालावं. जर तुमच्याकडे हे नसेल किंवा तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने घातला तरीही चालतो. देवांना स्नान घालताना पितांबरीने देव घासतात, ही तर खूप चुकीची पद्धत आहे. बघा, पितांबरी देव घासण्यासाठी नाही तर तुमची तांब्याची भांडी, दिवे घासण्यासाठी वापरतात. पण काही महिला पितांबरी देवांच्या मूर्ती, टाक हे पितांबरीने चोळतात, तर असे करू नका. देव स्वच्छ करण्यासाठी बेसनपीठ आणि पिठी साखर घ्यावी आणि हलक्या हाताने देवांच्या टाकाला किंवा मूर्तीला हळूवारपणे ते चोळावे, याने खूप छान देव निघतात. पण पितांबरीने असं खसाखसा इतक्या जोरात त्या चोळतात, ही पद्धत खूप चुकीची आहे. आपण लहान मुलाला जसे आपण स्नान घालतो तसेच आपण त्यांनासुद्धा स्नान घालायला पाहिजे. अभिषेक घालताना काही महिला बघा एकाच ताटात सर्व देवी देवतांच्या मूर्ती, टाक एकत्र ठेवतात आणि वरून पाणी ओततात, म्हणजे सर्व देवी देवतांचे एकत्रच आंघोळ घालतात आणि एकाच रुमालाने ते पुसतात. बघा, आपल्यावर ज्यावेळेस काही अडचणी येतात, काही अडचणी आल्या, काही संकटे आली तर आपण लगेच देवघरात जाऊन देवांना प्रार्थना करतो. आपण हक्काने त्यांना काय पाहिजे काय नको ते मागतो. मग आपण त्यांचे पावित्र्य एवढं राखले पाहिजे ना, तेवढेच गरजेचे आहे. त्यांचे पावित्र्य राखणेसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आपल्या घरात एका एक सकारात्मक ऊर्जा राहते, खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे प्रत्येक मूर्तीला टाकाला त्याच पाण्यात अभिषेक न घालता वेगवेगळा अभिषेक घालावा. एका मूर्तीला अभिषेक घातला की ती मूर्ती अलगद उचलून स्वच्छ रुमालाने पुसून अलगद त्यांना त्यांच्या जागी ठेवावे आणि नंतर ते पाणी, अभिषेक घातलेलं पाणी एका भांड्यात काढून घ्यावं आणि नंतर त्याच ताटात परत ती दुसरी मूर्ती ठेवून तुम्ही तो अभिषेक घालू शकता. नंतर त्यांना फुले, गंध, धूप, दीप ओवाळू शकता. देवांसारख्या पवित्र मूर्तीला आणि टाकांना एकाच भांड्यात एकत्र अशी आंघोळ घालू नका, वेगवेगळी त्यांना आंघोळ घाला म्हणजेच अभिषेक घाला. तसेच हे स्नान घातलेलं पाणी म्हणजेच अभिषेक घातलेलं पाणी हे तीर्थस्वरूपच असतं, तर ते इकडे तिकडं न टाकता ते एखाद्या फुलांच्या किंवा फळांच्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी तुम्ही तुळशी मातेला अजिबात घालू नका. किंवा काही लोक ते स्नान घातलेलं पाणी बाहेर ओततात, तर बघा त्याच्यावरनं कितीतरी लोक येतात जातात थुंकतात, तर तसे अजिबात करू नका. अभिषेक घातलेलं पाणी एखाद्या फळांच्या किंवा फुलांच्या झाडांना तुम्ही घालू शकता. तर काही लोक हे स्नान घातलेलं पाणी तुळशी मातेला घालतात, तर ही खूप चुकीची पद्धत आहे. बघा, ही सुद्धा तुळशी मातासुद्धा एक लक्ष्मी स्वरूप आहे. आपण हे स्नान घातलेलं पाणी जर तुळशी मातेला घातलं तर ते कोणत्याच देवांना देवींना आवडणार नाही, याने आपल्यालाच दोष लागतात. मग आपण म्हणतो की आम्ही एवढे उपवास करतो, देवपूजा करतो, तरीही आमच्यावर सतत संकटे येतात, कोणत्याच कामात यश मिळत नाही, तर त्याचे हे कारण आहे. बघा, आपल्या हातून या छोट्या छोट्या चुका होतात, पण त्याचे परिणाम खूप मोठे होतात. त्यामुळे तुम्ही ह्या चुका करणे टाळा. बघा, या धावपळीच्या काळात दररोज दर तुम्हाला देवांना स्नान घालणे आपल्याला जमत नसेल तर तुम्ही दोन तीन दिवसातून स्नान घातले तरीही चालेल. फक्त त्यांना दररोज धूप दीप दिवा लावून धूप दीप तुम्ही ओवाळू शकता. तर ही होती माहिती, अभिषेक घातलेलं पाणी काय करायचं, अभिषेक कसा घालावा, योग्य वेळ कोणती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.